नमस्कार, मी रोहित पवार. आपल्या सर्वांना माहिती आहे, या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. याच्यामध्ये प्रत्येक उमेदवार निवडून येणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. आदरणीय पवार साहेब मनापासून कष्ट घेतात, अख्ख्या महाराष्ट्रात ते फिरतायत, 4 तास फक्त विश्रांती घेतात. तसंच उद्धव ठाकरे साहेब, राहुल गांधीजी, सर्व मित्रपक्षाचे नेते सुद्धा कष्ट घेत आहेत. प्रत्येक उमेदवार, प्रत्येक आमदार आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. तसंच आपल्या पवित्र भूमीतून आपल्या महाविकास आघाडीचे बार्शीचे असणारे जे उमेदवार आहेत, आपले दिलीप गंगाधर भाऊ सोपल, त्यांची निशाणी आहे मशाल, त्यांचा अनुक्रमांक नंबर आहे 2. त्यामुळे या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशी मी विनंती करतो. आणि आपला हा कार्यकर्ता, हा नेता ज्या व्यक्तीच्या विरोधात उभा आहे त्या व्यक्तीचे कारनामे आपण सगळ्यांनी बघितलेले आहेत. भ्रष्टाचार काय पद्धतीने केलेला आहे, स्वभाव कसा आहे, दडपशाही कशी आहे, गुंडाशाही कशी आहे. त्यामुळे या सगळ्याला जर आपल्याला बाजूला हटवायचं असेल आणि चांगल्या विचाराचं प्रशासन तिथं आणायचं असेल तर तुम्हाला इथं दिलीप सोपल यांच्या चिन्हासमोरील बटन दाबून, मशाल हे चिन्ह आहे, त्यांना बहु मोठ्या संख्येने निवडून द्यायचे एवढी विनंती करतो. धन्यवाद.